नमस्कार. चिमुकलीने कलिंगडाचा काही भाग हातात घेतला अन गालाला चोळला, तेव्हा अचानक. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. अलीकडे उन्हाच्या झळा वाढल्या असून सर्वांनाच याचा त्रास होतो आहे. या उन्हाच्या तडाख्यामध्ये अनेकजण Kalingad खाणं पसंत करतात, पण एका चिमुकलीने मात्र त्या कलिंगडाचा काय उपयोग केला आहे ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही बघाच.
मम्मी गोरे होते.
<laughs> काय होते?
गोरे होते.
गोरी होते.
मम्मी गोरे होते.
हे लावलं तर गोरं होते का?
हो.
हो. <laughs> कसं लावायचं? लावून दाखव. कसं लावायचं? असं असं लावायचं. मग
थंडी लागते.
थंड लागते.
लावलं.
लावलं.
तुला फुटाने दिसत आहे.
हो हो, दिसत आहे, मला दिसत आहे.
ते लावू मी?
लाव.
चिकट चिकट आहे ना?
हा, चिकट चिकट वाटते.
आपण आपल्याला गालाला चिकट वाटत आहे ना?
हो.
तर आता आवडेला आवडे.
ॲब्रोजला. अच्छा, हो का? ॲब्रोजला लावायचं. आता त्याच्यानंतर
काम
काम करते. काय म्हणतात त्याला?
हे बघ, तुला फुटणे फुटणे दिसत आहे.
हो हो, दिसत आहे मला फोटोमध्ये.
गाला.
हा.